हॅलो.
हा?
लांडगे का?
नाही.
कोण बोलतोय मग?
विदूर लागडे.
लागडे?
हो.
बलराज रणदेव बोलतोय धाराशिवून.
बोला बोला, मी अंबडून बोलतो, अंबडून.
बर बर बर.
अंबड अंतरवलीच्या अठरा किलोमीटर अंतरावर आहे.
बर बर बर.
बोला.
काय अडचण आहे नेमकं जरांगे पाटलांची?
मला सांगा तुम्ही माझं काय ऐकलं नेमकं?
सगळंच ऐकलं तुमचं. जरांगे पाटलानं करावं, जरांगे पाटलानं करावं. तुम्ही करा ना पुढे येऊन मग.
केलं मी, एकोणतीस वर झाले आंदोलन केले मी.
हा, कुठं लपून बसला होता मग एकोणतीस वर्ष?
एकोणतीस लपून बघितलं का तुम्ही सोशल मीडियावर माझ्या माझ्या आंदोलनात?
मराठा समाजानं बघायचं ना. मराठा समाज सम सक्षम आहे त्यांच्या पोराचे लग्न करायला, त्यांचा व्यवसाय करायला. तुम्ही ज्ञान हेपलायची काय गरज आहे एवढी? हा, तुम्ही ज्ञान हेपलायची काय गरज आहे एवढी?
बर, तुम्हाला मुद्द्यावर बोलायचं, ऐका तुम्हाला, थांबा एक मिनिट, तुम्हाला मुद्द्यावर, अरे बाबा ऐका, तुम्हाला मुद्द्यावर बोलायचं का गुद्द्यावर बोलायचं काय पहिलं एक बोला.
मराठा समाज येडा आहे का सगळा? मा- मराठा मराठा समाज येडा आहे का?
मुद्द्यावर म्हणल्यावर मग काय? अरे बाबा रणदिवे,
त्याला कळत नाही का मुंबईला जायचं कशाला, शिव वाशीला जायचं कशाला, लाखाच्या सभा घ्यायच्या कशाला?
अरे अरे तुला मी काय म्हणतो, तुला मुद्द्यावर बोलायचं का गुद्द्यावर? अरे बाबा तुला मुद्द्यावर बोलायचं का गुद्द्यावर बोलायचं ते बोल पहिलं. मुद्द्यावर बोलायचं का गुद्द्यावर?
कशाच्या मुद्द्यावर बोलतो? इतके दिवस कुठं होता? जरांगे पाटलावर टीका केली की लगेच मुद्द्यावर आला का?
तुला तुला मुद्द्यावर बोलायचं असलं, तुला मुद्द्यावर बोलायचं असलं एक दीड घंटा बोलू शकतो मी तुझ्या फोनवर.
हा, तुला तेवढंच पाहिजे.
मुद्द्यावर म्हणल्यावर
तुला तुला आता परिस्थिती द्यायचं काय की बहुतेक?
तुला तुला मुद्द्यावर बोलायचं असलं बरं का, तर तुला मुद्दे,
हा, जरांगे पाटला शिवाय शेण खाल्ल्याशिवाय जमत नाही का बाकीचं काय?
अरे बाबा मुद्द्यावर बोलायचं असलं तर मी एक दीड घंटा बोलू शकतो.
कशाचा मुद्दा काढला रे तो?
अरे जर मी काय म्हणतो, तुला मुद्द्यावर बोलायचं, मी एकदा एकदा सांगतो, एकदा सांगतो, दोनदा सांगतो तुला.
कुठं होता इतके दिवस? हा, पुण्या पक्षाची दलाली करतो तो, सांग नेमकं.
तुला मुद्द्यावर बोलायचं का गुद्द्यावर बोलायचं हे सांग पहिलं.
ती तुला गुद्दीवर दिसायला लागलं ना माझं, तर गुद्दीवर बोल ना मग.
अरे मग मी मुद्द्यावरच बोलायला लागलो तर तू शिल्लक फाटे भरायला लागला तुला.
हा, गुद्दीवर बोल ना, गुद्दीवर. कुठल्या मुद्द्यावर बोलतो तो? मुद्द्यावर बोलायचं असं तर कशाला खाल्ली असती भाड अशी मग?
मुद्दे, अरे जाय तू,